सर्व झाडारी बहुदिशे प्रसारक मंडळ धाराशिव संचलित ब्राईस्टार किड्स प्ले स्कूल वैरा या शाळेच्या उद्घाटन समारंभाच्या पूर्वसंध्येला साधून आज आपण पत्रकार बांधवाशी हेतूस करत आहोत या कार्यक्रमासाठी उपस्थित आमच्या स्कूलच्या प्राचार्य सर्व शिक्षक स्टाफ उपस्थित आहेत सर्व पत्रकार उपस्थित आहेत सर्वांचं मी पुनश्य एकदा स्वागत करतो अभिनंदन करतो बऱ्याच स्कूल शाळेचे उद्घाटन समारंभ उद्या सकाळी नऊ वाजता शाळेच्या प्रांगणात आपण आयोजित केलेला आहे उद्घाटक म्हणून वैराग पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक श्री मोरे साहेब उपस्थित राहणार आहेत आणि अध्यक्ष म्हणून वैराग नगरीचे उपनगराध्यक्ष निरंजन भोमकर उपस्थित राहणार आहे या कार्यक्रमासाठी वैराग शहरातील व वैराग परिसरातील मान्यवरांनाही आपण निमंत्रित केलेलं आहे या शाळेमध्ये आपण सीबीसी पॅटर्न इंग्लिश स्कूल ही शाळा या ठिकाणी सुरू करत आहोत या शाळेमध्ये अध्यापन करणारा शिक्षक वर्ग केरळमधील काही शिक्षक आपण जॉईन करून घेतलेले आहेत आणि स्थानिकचे काही शिक्षक जॉईन करून घेतलेले आहेत की जेणेकरून आपल्या महाराष्ट्रातील वैरगसारख्या ग्रामीण भागातील विद्यार्थी ज्यावेळेस एम पी एस सी यू पी एस सी परीक्षेच्या देत असताना जिथं त्यांना कमतरता जाणवते त्याचा बेस म्हणजे खऱ्या अर्थानं प्राथमिक शिक्षण किंवा प्री प्रायमरी शिक्षण ही सेबीशी अभ्यासक्रमातून दिलं तर त्या विद्यार्थ्यांना त्यांच्या भावी आयुष्यामध्ये अतिशय चांगल्या प्रकारचा उपयोग होत असतो म्हणून ही खुनगाट बांधून मी या ठिकाणी सी बी एस सी पॅटर्ननुसार रिच लुक या सुरतमधील एक चांगल्या प्रकारचे ब्रँडेड आय एसओ मानांकन असणाऱ्या संस्थेचा अभ्यासक्रम आपल्या वायराटमध्ये राबवत आहोत या अभ्यासक्रमामधून नर्सरी जुनियर के जी सिनियर के जी हे अभ्यासक्रम सुरू झालेले आहे आणि त्याचा शुभारंभ उद्या दिनांक तीस सहा दोन हजार चोवीस रोजी सकाळी साडेनऊ वाजता शाळेच्या प्रांगणात शुभारंभ होत आहे या अभ्यासक्रम सुरू करण्याच्या पाठीमागची भूमिका आपल्या भागातील विद्यार्थी इंग्रजी भाषेमध्ये कमकुवत आहे त्याचे पाया इंग्रजीमधून भक्कम होण्याच्या दृष्टिकोनातून हा अभ्यासक्रम ग्रामीण भागामध्ये सुरू करण्याचं धाडस या संस्था प्रमुख म्हणून मी वैराटमध्ये करत आहे यासाठी समाजाच्या प्रगतीच्या जडणघडणेमध्ये पत्रकारांचा मोलाचा सहभाग असतो म्हणून यापुढील कार्यासाठी वैराट भागातील वैराग शहरामधील पत्रकार बंधूंना बरोबर घेऊन वैराग शहरातील परिसरातील शिक्षण तज्ञांना बरोबर घेऊन हे शैक्षणिक प्रगतीचा आलेख आपल्याला उंच न्यायचा आहे पुढच्या वर्षीपासून आपण इंग्लिश माध्यमाची पहिली ते दहावीच्या शाळेची मान्यता प्राप्त करत आहोत आणि त्याचा बेस म्हणून या वर्षी आपण हे वर्ग सुरू केलेले आहे तर जस्त या शिक्षणाचा फायदा वैराग भागातील सर्वसामान्य गोरगरीब विद्यार्थ्यांना जास्तीत जास्त कसा मिळेल या दृष्टीनं मी संस्था प्रमुख म्हणून माझे सर्व सहकारी शिक्षक सर्व प्राचार्य सर्व माझे हितचिंत आणि शिक्षण क्षेत्रातील तज्ज्ञ लोकांचं वेळोवेळी मी मार्गदर्शन घेऊन वैरागमध्ये अतिशय चांगल्या प्रकारची इंग्लिश माध्यमाची शाळा सुरू करू इच्छित आहोत यासाठी मी आपल्या सर्व नागरिकां सर्व पत्रकार बांधव असतील सुशिक्षित मंडळी असतील या सर्वांना परत परत विनंती करणार आहे आपण आमच्या शाळेमध्ये सदिच्छा भेट देऊन शाळेमध्ये जे काही उपक्रम चालणार आहेत या उपक्रमाबद्दलची माहिती घेणं अपेक्षित आहे आणि आमच्यामध्ये काही त्रुटी आढळत असतील तर आमच्या प्राचार्य मॅडमशी संपर्क साधून सर्व त्रुटीचं आपण निवेदन करत राहिला तर निश्चितच आम्ही जेणेकरून मुलाचा सर्वांगीण विकास होण्यासाठी आम्ही आपल्या सहकार्याची अपेक्षा अपे करत आहोत आणि आपलं सहकार्य आमच्या शिक्षकाची जिद्द संस्थेचा प्रयत्न पत्रकारांचं सहकार्य या सर्वांच्या माध्यमातून आपल्याला वैरागमध्ये अतिशय चांगल्या प्रकारचं शैक्षणिक दालन चालू करायचं आहे आणि याचा शुभारंभ आपण उद्या करतो आहोत परत परत मी आपल्या वैराग व वैराग भागातील सर्व नागरिकांना विनंती करतो की आपण यासाठी आपल्या बौद्धिक विचाराची सहकार्याची आणि सह आपल्याजवळ असणाऱ्या ज्ञानाच्या सहकार्याच्या मी आपल्याला आपल्याकडून अपेक्षा करत आहे मी गेले सदोतीस वर्षे मी स्वतःचा परिचय करून देत असताना सांगतो माझं नाव किसन दशरथ हजारे राहणार लांज तालुका बार्शी मी गेले सदोतीस वर्ष उस्मानाबादमधील एका नामांकित शाळेत सहशिक्षक म्हणून कार्यरत होतो मी गेले एक वर्षापूर्वी सेवानिवृत्त झालो आपल्या गावात किंवा गावाच्या परिसरामध्ये विद्यार्थ्यासाठी काहीतरी करण्याची मनामध्ये इच्छा असल्यामुळे मुळे वैरागमध्ये एक इंग्लिश शाळा सुरू करण्याचा धाडस करत आहे माझ्या पाठीशी गेल्या सदतीस वर्षीय शिक्षण सत्राचा अनुभव आहे मी माझे स्वतःच्या संस्थेच्या मार्फत उस्मानाबाद येथे एक माध्यमिक मराठी मिडियमचं हायस्कूल नर्सिंग कॉलेज आणि ग्रामीण भागातील मुलींसाठी मुलींचं प्रायव्हेट हॉस्टेल हे चालवत आहे या सर्व अनुभव आणि तुमचं सर्वांचं सहकार्य आणि पत्रकारांचं सहकार्य यांच्या माध्यमातून वैराटमध्ये चांगल्या प्रतीची एक आपण शाळा सुरू करत आहोत यासाठी पुन्हा एकदा मी आपल्या सर्वांकडून मला सहकार्याची मी अपेक्षा करतो आणि सर्वांना धन्यवाद देतो जय हिंद जय महाराष्ट्र